हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर आई होणे ही प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातली सगळ्यात सुंदर भावना असते, पण या आनंदासोबतच खूप जबाबदाऱ्या पण येतात. विशेषतः जेव्हा बाळाला पहिल्यांदा काही खायला द्यायचं असते तेव्हा प्रत्येक आई गोंधळते, काय द्यावं काय देऊ नको या गोष्टी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सहा महिन्याच्या आत बाळाला कोणते पदार्थ अजिबातच देऊ नये आणि नव्या आई नेहमी कोणत्या चुका करतात. तर व्हिडिओ नक्की बघा. पहिली गोष्ट म्हणजे साखर. तर अनेक आई काय करतात की बाळ खात नसेल तर बाळाला गोड खाऊ घालू म्हणजे बाळाला ते आवडेल आणि बाळ खाईल असा विचार करतात. पण सहा महिने काय तर बाळाला एक वर्षाच्या होण्याच्या आधी साखर देणे हे धोकादायक ठरू शकते. यामुळे बाळाच्या दातांना नुकसान होऊ शकतं आणि पुढे गोड खाण्याची सवय त्याला लागू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे मीठ. तर बाळ एक वर्षाच्या होण्याआधी बाळाला मीठ सुद्धा देऊ नये. बाळाच्या किडण्या अजून पूर्णपणे विकसित झालेल्या नसतात. मीठ दिल्यास त्याच्यावर जास्त ताण येतो, म्हणून पहिल्या एक वर्षामध्ये बाळाला अगदी थोडंसुद्धा मीठ देऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे मध म्हणजेच हनी. तर अनेक जण काय करतात की बाळाला पहिल्या अन्नामध्ये मध देतात, पण हे अतिशय धोकादायक आहे. मधामध्ये बोट्युलिझम बॅक्टेरिया असू शकतो, जो बाळासाठी जीवघेणा ठरू शकतो. पुढची गोष्ट म्हणजे गाईचे दूध. तर पालकांनो, बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत बाळाला अजिबातच गाईचे दूध देऊ नका, कारण त्यामध्ये लागणारे पोषणतत्व त्यामध्ये नाही. शिवाय बाळाच्या पचनसंस्थेला ते झेपतही नाही आणि बाळाला दु गाईचे दूध पचायला हे जड जाते आणि त्यामुळे बाळाला त्रास होतो. पाचवी गोष्ट म्हणजे फ्रूट ज्यूस. तर आईंना काय वाटतं की ज्यूस म्हणजे हेल्दी, पण ज्यूसमध्ये सुद्धा जास्त प्रमाणात साखर असते आणि फायबर मुळीच नसते. त्यामुळे बाळाला फक्त आईचे दूध किंवा फॉर्म्युला दूधच हे योग्य आहे. पुढची गोष्ट म्हणजे सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स. बदाम, काजू, पिस्ता यांचा चुरा करून दिला तर बाळ गिळू शकतो असं आईंना वाटत असते, पण चॉकिंग होण्याचा सुद्धा धोका खूप मोठा असतो. त्यामुळे एक वर्षापर्यंत बाळाला सुकामेवा टाळावा. पुढची गोष्ट म्हणजे चॉकलेट्स आणि मिठाई. तर यामध्ये साखरेचे प्रमाण हे जास्त असतं, रंग आणि केमिकल्ससुद्धा असतात. छोट्या बाळाच्या शरीराला हे अजिबातच झेपत नाही, म्हणून मुलांना चॉकलेट्स आणि मिठाई देऊ नका. पॅकेज फूड किंवा जंक फूड. तर बाजारात मिळणारे पॅकेटचे स्नॅक्स, बिस्किट्स किंवा चिप्स बाळाला देणं म्हणजे त्याच्या आरोग्याशी खेळणं आहे. यात तेल, मीठ, अनेक घात धोकादायक प्रिझर्वेटिव्ह भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे बाळाला त्राससुद्धा होऊ शकतो. मसालेदार पदार्थ. बाळाला अजून चव समजत नाही, पण आई थोडेसे स्पायसेस ॲड करून काहीतरी चविष्ट वा लागावं बाळाला म्हणून ते देते आणि आईला ते वाटतं की बाळाला चविष्ट लागेल, आणि पण हे बाळाच्या पचनासाठी अजिबात योग्य नाही. शेवटची गोष्ट म्हणजे थेट पाणी, ड्रिंकिंग वॉटर. हो, अगदी साधं पाणीसुद्धा पहिल्या सहा महिन्यात बाळाला वेगळं पाणी देण्याची गरज अजिबात नाही, कारण आईच्या दुधात पुरेसं पाणी असतं आणि ते बाळाला भेटत असतं. त्यामुळे बाळाला सहा महिन्यापर्यंत पाणीसुद्धा देऊ नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, इतर आईंसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुमच्यापर्यंत पॅरेंटिंगचे आणखी उपयुक्त मार्गदर्शन वेळेवर पोहोचेल.